हे ज्याचा त्याचा अखंड विषय. कायमची तृप्ती जर पाहिजेत असेल, जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात, जे मी म्हणतो तेच जेवण करा. अभंगाचं पहिलं चरण.
आता हेची जेवू,
उशीर का होईना, मात्र डेपोत फिश टाकला बरं किचक्याट आहे ना? हो, स्वागत करा. ऐका, गोड नामाचा यज्ञाचा, त्या यज्ञापेक्षा एकही यज्ञ श्रेष्ठ नाही आहे ना? आणि यज्ञ जर सफल करायचा असेल तर कोणता तरी अतिथी आणावा लागतो. दशरथ राजाला यज्ञ करायचा होता पुत्रकामेष्टी नावाचा, तर शृंग ऋषीला आणलं होतं. यज्ञ चालू झाला. ऐका, यज्ञ चालू झाला, पण ते शृंग ऋषी कोण होता? विभांडकाचा मुलगा. झाल्या झाल्या आईजवळ थांबलाच नाही, अरण्यातच गेला. ऐका, त्यांनी महिला स्वतःची आई सुद्धा पाहिली नव्हती. देवांगणाला पाठवून आणलं. आणल्याच्या नंतर आता यज्ञाला बसायचं. यज्ञाला, ऐका, यज्ञाला बसत असताना तिथं यज्ञाला एकट्याला बसता येत नाही, त्याला दोघं पाहिजेत. मग त्यांना काय केलं, शृंग ऋषीला आणलं, ब्रह्मचारी होता तो.
दशरथ राजानं शांता नावाची मुलगी त्या दशरथ राजाची त्याला देऊन टाकली. आणि लग्न लागल्या लागल्या, अहो पाऊस नव्हता तर पाऊस पडायला चालू झालं. आणि त्या दोघा पती पत्नीच्या योगाने तो यज्ञ सफल झाला. विठाला विठाला. असे अनेक यज्ञ केले देवानं. हो, आता आपल्याला वेळ नाही, चला. हो, म्हणून यज्ञ करायचा असेल तर अतिथीच आणावा लागतो. यज्ञ करायचा असेल अतिथी आणावं लागतं. राजाने यज्ञ केले ते किती केले ते? 99 आहे ना, 99 यज्ञ केले ते राजानं, बळीराजानं. एक यज्ञ जर सफल झाला असता आहे ना, तर नक्की म्हटले इंद्रपद जात होतं. मग त्याने देवाला सांगितलं, लहान रूप धर आणि त्याच्या भीक माग. भीक मागितली, भीक पा भीक.